नमस्कार मंडळी, तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जो मी पॅक दाखवलेला आहे hair पॅक, ह्याने तुमच्या खूप साऱ्या केसांच्या ज्या काही समस्या आहेत त्या कमी होतात आणि तुमची जी hair ग्रोथ आहे ना ते सुद्धा वाढते. तसेच तुमचे केस मजबूत होतात, तुमच्या केसांमध्ये dandruff असेल तर ते कमी होतं, तसेच तुमचे केस जर ड्राय असतील तर ते स्मूथ आणि सिल्की होण्यास मदत करते. तर अशा खूप साऱ्या केसांसाठी फायदेशीर असणारा हा hair पॅक कसा लावायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात आधी मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी घालत आहे चहा पावडर. तर चहा पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि ते आपल्या केसांसाठी खूप महत्त्वाचे असतात आणि ह्याने कलरसुद्धा छान येतो, त्यामुळे मी इथे चहा पावडर घातलेली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कॉफीसुद्धा घालू शकता. त्यानंतर मेथी सीड्स आणि kalonji seeds दोन दोन चमचे मी घातलेले आहेत, तसंच फ्लॅक्स सीड्ससुद्धा मी तीन चमचे घातलेले आहेत. तर मेथी आणि kalonji सीड्सने काय होतं तर तुमच्या केसात जे dandruff आहे ते सुद्धा कमी होते, तसंच ते केस वाढीसाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतात. तसंच कलोंजी जे आहे त्याने तुमच्या केसांना काळा नॅचरल रंग येण्यासाठी मदत होते. कढीपत्त्याचा तर तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की केसांसाठी खूप फायदेशीर आहे कढीपत्ता. जवस जे आहे त्यामध्ये ओमेगा फॅटी ॲसिड्स असतात, व्हिटॅमिन ई असतात आणि हे केसांसाठी खूप उपयुक्त आहे. जवसामुळे केसांची वाढ खूप छान होते, तसंच सिल्की स्मूथ होतात केस ह्याने आणि हे जेल फॉर्म होतं. तर तुम्ही नुसतंसुद्धा जवस पाण्यामध्ये उकळून तुम्ही ते पाणी लावून त्यानंतर वॉश केलं तरीसुद्धा केसांच्या वाढीसाठी ते खूप उपयुक्त ठरतं. तर चला हे उकळत आहे तोपर्यंत आपण ॲलोवेरा काढून घ्या. जर तुमच्याकडे ॲलोवेरा जर घरातच असेल लावलेला तर तुम्ही तेच यूज करा, किंवा नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा उपयोग करू शकता. तर जे कढीपत्ता आहे ना त्याचा जो कलर आहे तो पूर्ण त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. मेथी जवस ह्याचा पूर्ण अंश जो आहे तो पाण्यामध्ये उतरेपर्यंत आपण त्याला उकळून घ्यायचा आहे. आणि आता मी गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवलेले आहे. ते थंड होईपर्यंत आपण इथं अजून एक डिकॉक्शन करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी आवळा घेतलेला आहे. आवळ्याचे फायदे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की केसांसाठी किती उपयुक्त आहेत. तर आवळ्याने ना केसांची वाढ खूप छान होते, तसंच केस मजबूत होतात, केस गळती थांबते, खूप सारे उपयोग आहेत आवळ्याचे. तर त्यामुळे मी फ्रेश आवळा घेतलेला आहे. तुम्ही पावडरसुद्धा घेऊ शकता, तुम्हाला शक्य असेल तर सर्व गोष्टी फ्रेश घ्या. तर इथं मी आवळा घेतलेला आहे, तसंच बीटरूट घेतलेला आहे. बीटरूट आणि जे hibiscus पावडर आहे, जास्वंदाचं पावडर, ते मी कलरसाठी घेतलेलं आहे आणि त्याचेसुद्धा खूप सारे फायदे आहेत केसांना. आणि इथं मला जास्वंदाची फुलं मिळाली नाहीत, त्यामुळं मी इथं पावडर घेतलेले आहे पावडर फॉर्ममध्ये.
तर बीटरूटनं कलर खूप छान येतो, Natural Burgundy कलर येते. तसंच जास्वंदीचं जे पावडर आहे, जास्वंदीचं फूल, ह्यामध्ये किती न्यूट्रिएंट्स आहेत तर हे सुद्धा सर्वांना माहीत आहे. केसांसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यामुळं तुम्ही जर तुम्हाला फुलं मिळाली तर तुम्ही फुलंच घ्या. तर ॲलोवेरा तसंच जवस ह्यामुळे ना तुमचे केस सिल्की स्मूथ होतात, शायनी होतात. त्यामुळे सेपरेट तुम्हाला पुन्हा ह्यामध्ये एग ॲड करायची गरज नाही आहे. तर या सर्वाची मी छान पेस्ट करून घेणार आहे. तर जे डिकॉक्शन थंड करायला ठेवलेलं होतं तर ते गाळून घेतलेलं आहे आणि मिक्सी करून घेतलेलं आहे. तर बघा किती छान कलर आलेला आहे. तर आता मी यामध्ये मेहंदी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही कुठलीही मेहंदी तुम्ही यूज करू शकता. तर पहा डिकॉक्शन किती छान झालेलं आहे, जेल फॉर्ममध्ये झालेलं आहे. ह्यामुळे ना केस खूप छान होतात, ड्राय ड्राय होत नाही. मेहंदी लावल्यानंतर ही केस तुमची ड्राय वाटत नाहीत. तर ह्यामध्ये मेहंदी मिक्स करून घ्या. तुम्ही पतंजलीची, व्ही एल सी सीची, नूपूर, हिना कुठलीही मेहंदी यूज करू शकता. पण मला पर्सनली आवडलेली आत्तापर्यंतची व्ही एल सी सीची heena mehendi आहे, ज्याने मला खूप छान रिझल्ट मिळालेले. पण मी हा पॅकसुद्धा यूज करून पाहावा यासाठी ह्यावेळेला मी भृंगराजचा सॉरी बंजाराचा आणलेला आहे. तर ह्या डिकॉक्शनमध्येच आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे आवळा, बीटरूट, ॲलोवेरा वगैरे घालून, तर ते मी ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर ह्या पेस्टला मी गाळून घेतलेलं नाही, मी आहे तसंच इथं वापरलेलं आहे, जेणेकरून आणखीन जास्त आपल्याला फायदा होईल याने. शक्यतो मेहंदी जी आहे ती आयरन कढाईमध्येच भिजवा. आजकाल सगळ्यांच्या घरात ऑलमोस्ट आयरन कढाई असतेच, तर त्याचेसुद्धा खूप फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही आयरन कढाईमध्येच भिजवा, कलरसुद्धा खूप छान होतो. तर इथं मी मेहंदी भिजवलेली आहे आणि रात मी फक्त पाच ते सहा तासांसाठी मेहंदी भिजवलेली होती, सकाळी भिजवलेली होती आणि दुपारी लावलेली आहे. आणि तुम्ही तुम्हाला आणखीन छान रिझ छान रिझल्ट हवा असेल तर तुम्ही रात्रीसुद्धा भिजवून ठेवू शकता आणि सकाळी उठल्यावर तुम्ही लावू शकता. तर ही जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती जर एक्स्ट्रा राहिली तुमच्याकडे तर ते तुम्ही चेहऱ्यालासुद्धा लावू शकता आणि चेहरा तुमचा खूप छान होतो. अगदी त्यामध्ये आवळा असल्यामुळे, ॲलोवेरा असल्यामुळे सॉफ्टनेस येतो, शाईननेस येतो तुमच्या चेहऱ्याला, स्किनसुद्धा खूप छान होते. आणि जास्वंदीच्या फुलाच्या पावडरचे तर तुम्हाला फायदे माहीतच आहेत आणि तुमच्या त्वचेलासुद्धा खूप सारे फायदे मिळतात. त्यामुळं जर शिल्लक राहिली पेस्ट तर तुम्ही चेहऱ्याला लावू शकता. मेहंदी लावण्याआधी कधीही तुमचे केस स्वच्छ धुतलेले असावेत, शॅम्पू केलेले असावेत आणि त्यानंतर जे काही केस आहेत ते डिटँगल करून घ्या आणि त्यानंतरच मेहंदी लावायला सुरुवात करा. तर इथं पहा किती छान आपली मेहंदी रंगलेली आहे. फक्त पाच तास ठेवले तरी किती छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आयरन कढईमध्ये भिजवल्यामुळे ह्याचा खाली तुम्ही बघू शकता काळा रंगसुद्धा आलेला आहे. बीटरूटचा, जास्वंदी फुलाचा जो पावडर आहे त्याचा खूप छान असा लाल कलर आलेला आहे. तर ही मेहंदी जर तुम्ही पूर्ण रात्र ठेवली तर नेक्स्ट डे पूर्ण काळी होते. तर तुमच्या केसांना जो कलर आहे ना तो मरूनपेक्षाही पुढे जातो, काळसर रंग येतो थोडासा तुमच्या केसांना. तर तुम्ही हवे असेल तर तुम्ही पूर्ण रात्र किंवा दोन दिवससुद्धा मेहंदी ठेवू शकता.
तर मेहंदी पूर्ण स सर्व केसांना लागेल याची काळजी घ्या आणि ह्याला एक तीन तास तरी ठेवा, जेणेकरून छान कलर उतरतो यामध्ये. आणि लावल्यानंतर मेहंदी लावल्यानंतर ह्याला एक कवर करा एका क्लॉथने किंवा प्लॅस्टिकने, जेणेकरून पूर्ण वाळणार नाही मेहंदी. त्यामुळं काय होतं ना, केस खूप ड्राय होतात जर पूर्ण मेहंदी वाळली तर. त्यामुळे केसांना मेहंदी लावल्यानंतर तुम्ही केसांना कवर करा प्लॅस्टिकच्या पिशवीने किंवा एका क्लॉथने. तर तीन तास झाल्यानंतर मी hair वॉश केलेलं आहे. तर hair वॉश करताना शॅम्पू यूज करू नका. केस वाळल्यानंतर त्याला डिटँगल करून मी ऑइलिंग करणार आहे आणि पूर्ण रात्र ठेवून नेक्स्ट डे ह्याला मी शॅम्पूनं माझे जे hair आहेत ते वॉश करणार आहे. तर नेक्स्ट डे hair वॉश केल्यानंतर तुमचे केस खूप छान असे सिल्की, शायनी आणि स्मूथ होतात. मला तर खूप छान रिझल्ट भेटला आहे ना. आणि तुम्ही तर थोडं थोडं बघू शकता की जे माझे ग्रे hair आहेत तिथं मेहंदी लावल्यानंतर किती छान असा बर्गंडी कलर आलेला आहे. तर हा hair पॅक खरंच खूप म्हणजे खूप हेल्दी आहे केसांसाठी. तुम्ही नक्की लावून बघा आणि तुम्ही महिन्याला एकदा तरी हा hair पॅक जरूर लावा. आणि अशा खूप साऱ्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या आधीसुद्धा मी मेहंदीचा एक व्हिडिओ घातलेला आहे. खूप साऱ्या लोकांनी सपोर्ट दिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.